Shri swami samarth. आज मी तुम्हाला मला आलेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक अनुभव सांगणार आहे. दिनांक 7/12/2020 रोजी मी, माझी पत्नी व मुलगी आम्ही तिघे चारचाकीमधून इचलकरंजीहून पुण्याला येत होतो. नेहमीप्रमाणे मी महाराजांना प्रार्थना केली की ही गाडी चालवण्याची सेवा माझ्याकडून करून घ्या व आम्ही निघालो. पुढे आल्यानंतर मला पेट्रोल पंप दिसला व लक्षात आले की गाडीच्या चाकामध्ये हवा चेक करायला हवी. पण मी असा विचार केला की मागच्याच आठवड्यामध्ये गाडीची हवा चेक केली आहे, भरली आहे. तेव्हा मी दुर्लक्ष करून पुढे निघालो. पुढे आल्यानंतर परत मला लक्षात आले की चेक करायला हवी असे आणि पुढे एक पंक्चर काढण्याचे, हवा भरण्याचे दुकान होते. अचानक मी गाडी साईडला घेतली व थांबवली. मी गाडीमधून उतरून तेथील दुकानदाराला सांगितले की हवा चेक करायची आहे. तेव्हा त्यांनी मला सांगितले गाडी थोडी मागे घ्या. व त्यांनी चेक केली हवा, तर त्यांच्या लक्षात आले की पुढच्या चाकामध्ये, ड्रायव्हरच्या साईडच्या चाकामध्ये एक खिळा घुसलेला आहे. त्यांनी मला तो दाखवला, मी बघितलासुद्धा, त्यात एक खिळा होता. त्यानंतर तो खिळा काढल्यानंतर चाकामधून तिथून जोरदार हवा येऊ लागली. म्हणजे खिळ्यामुळे चाकाला होल, छिद्र पडले होते, त्यामुळे त्यातून हवा येत होती. त्यांनी पंक्चर काढले, हवा भरली, चारी चाकात चेक केली व आम्ही तिथून निघालो. तर मला तुम्हाला हे सांगायचे आहे की इथे की मी हवा चेक करणार नव्हतो, तरीसुद्धा मी अचानक गाडी थांबवली व हवा चेक केली, पंक्चर काढले, निघाले. त्यामुळे आमचा पुढचा बराच त्रास वाचला, आमच्यावरचे संकट टळले. कारण त्या चाकामधली हवासुद्धा फार कमी झाली होती, 20पर्यंत कमी झाली होती, त्यांनी मला सांगितले त्या दुकानदाराने. कारण चार चाकीमध्ये हवा चारी चाकात बरोबर असावी लागते. 20 हवा होती ती 35-38पर्यंत असावी लागते आणि मोठ्या रोडवर गाडी वेगात चालवताना असे कमी हवा असून चालत नाही. अशा प्रकारे महाराजांनी आमच्यावरचे संकट टाळले. कारण पुढे कुठे मधी हवेवर हवा गेली असती तर आम्हाला फार त्रास झाला असता. अशा प्रकारे महाराजांनी आमच्यावरचे संकट टाळले. धन्यवाद. ही महाराजांचा अनुभव तुम्हाला नक्कीच आवडला असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि असेच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.